आजची जी आपण रेसिपी बघणार आहोत ती त्यांच्यासाठी आहे ज्यांच्यात कॅल्शियम कमी आहे, B12 कमी आहे, व्हिटॅमिन डी कमी आहे. तर हे नागलीचं पीठ आपण घेतलेलं आहे, त्याला आपण भाजून घेत आहोत. भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तरच ओवा, बडीशोप टाकायची, नाही टाकलं तरी चालतं. आणि अगदी चिमूटभर हिंग, अगदी म्हणजे अतिशय कमी, जास्त घेतलं तर चव बिघडू शकते. बडीशेप पण जास्त घेतली चव बिघडते. ओवा अतिशय कमी घ्यायचा, जास्त घेतल्या तर त्याचीसुद्धा चव बिघडते. त्यानंतर हे आपण भाजून घेतलेलं आहे इथे आणि भाजून घेतल्यानंतर ते मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. मिक्सरमधून अतिशय बारीक दळायचं आहे. जाडसर ठेवलं तर ते पिठामध्ये कचकच लागेल, त्याच्यामुळे अतिशय बारीक दळायचं आहे. आणि बारीक दळून घेतल्यानंतर ते त्या पिठामध्ये भाजलेलं पीठ जे आपण घेतलं होतं त्याच्यात ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मीठ टाकायचं आहे. मिठाचेही दोन प्रकार आपण बघितले, एक आहे सैंधव मीठ आणि एक असतं साधं टाटा नमक. तर हे जे मीठ आहे सैंधव मीठ, ते नेहमी वापरू नये असं म्हणतात, कारण ते सारखं वापरण्यात आलं तर आपल्यामध्ये क्षाराची कमी होऊ शकते. त्यामुळे आपण शक्यतो जे साधं मीठ आहे ते वापरावं. ज्यांना मीठ बंद करायला लावलं डॉक्टरांनी तेच सैंधव नमक वापरतात. इथं पाणी टाकलं आहे आपण पिठामध्ये आणि पीठ शिजवून घेतो आहे आणि व्यवस्थित पीठ शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत पीठ शिजत नाही तोपर्यंत गॅस बंद करायचा नाही. पाण्याची मात्रा जास्त लागते नागलीच्या पिठाला. याला घोट्या म्हणतात. हा घोट्या आहे आणि हा घोट्याने आपण जर केलं पीठ व्यवस्थित मिक्स तर ते जास्त चांगल्या प्रकारे मिक्स होतं. त्यामुळे मी घोटा घेतलेला आहे. घोटा शक्यतो लाकडाचाच असतो आणि अशा प्रकारचं हे पातेलं वापरायचं आहे, जेणेकरून जे पीठ आहे ते व्यवस्थित घोटलं जातं. आणि व्यवस्थित घोटून घेतल्यानंतर आणि शिजून झाल्यानंतर आपलं हे डिश रेडी आहे. Taste it.